नमस्कार, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. कशा आहात? आशा करते की तुम्ही सगळेजण ठीकच असताल आणि आम्ही पण ठीक आहोत. आज व्हिडिओ काढायचा एकच मुद्दा आहे की तुम्ही आमच्या मम्मीला कसल्या कसल्या कमेंट करत आहे. मित्रांनो, आमच्या मम्मीला तसल्या कमेंट करत जाऊ नका प्लीज, जरा चांगला करत जा. आम्ही खूप गरीब आहो, आमची परिस्थिती खूप कठीण आहे. कठीण तर आहे, पण गरीब माणसाला अशा कमेंट करता तुम्ही, करत जाऊ नका. बघू शकता मित्रांनो,
गुड मॉर्निंग की गुड मॉर्निंग.
मॉर्निंग,
स्वागत आहे.
स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. कशा आहात?
त्यानंच कोपरलंय. मी बघा बघितलं ना, त्यानंच कोपरलं.
आशा करते की तुम्ही सगळेजण ठीक असताल, आम्ही पण ठीक आहोत. तर बघा, मी आज शाळेत जायचे म्हणून आज पण उरकून देते.
इकडे बघ नीट.
माझ्या भावाचं उचलून द्यायली.
भाऊ, मी पडलेला सगळा वाया लागली.
बघा हे बघ काय म्हणते तुम्हाला मागच्या कॅमेऱ्यानं दाखवते.
पण
हे झाड
भांग पाडून टाकला लगेच खाली.
पावडर लावते.
गण कुठं आहे?
मला कोप पडायची.
अरे थांब की, झालं की झालं.
हो का, हे म्हणते पाप पाडायचं आहे.
ए हात आहे.
बघू दे.
एवढा कसा नखरा करतो रे?
दोन गं.
एवढा एवढा जीव नाही की अजून.
इकडे लावलाच की तिकडे इकडे इकडे.
हलव की आरसा असं जा पण की बाजूला. चालू कर, तुझं काम चालू राहू दे. तुला कुठं पोरी बघा येणार नाही का?
काय ग, तुला काय करायचंय का?
मस्तड तोंडे आवर जा, दप्तर घे जा, उशीर झालाय.
करता की मग. दप्तर नाही की आज डब्बा.
बघा हे कसं करतोय. मम्मी लय बघते कसं करायला, माजून गेलाय.
बोल. जाऊ दे, त्याला कळत. हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये, आजच्या ब्लॉगमध्ये. तर झाले का सगळ्यांचे जेवण, नाश्ता, आंघोळ, चहा? माझं सगळंच झालं, ओके झालं आहे सगळं. आता आई म्हणत होती कामाला जा आणि नाही तर मग रानात चल, पण माझ्या मांड्याच दुखायला लागल्यात, मला वाकायला पण येईना झाले खाली, त्यामुळे मी घरीच बसले.
नाही म्हणलं आजचे दिवस जायचं. आणि तिकडं तिकडं लांब तिकडं बघा, ते लिंबाचे झाड आहेत का, तिथं दोन <laughs> आजी आणि आजोबा सोयाबीन काढतायत. त्यांना म्हणलं होतं सोयाबीन काढू लागते, पण ते नंतर आलेच नाही. तर आता जीव करायचा तर जीव घ्यायचं म्हणल्यासारखं त्यांची तीच काढायलेत, काढावं. त्यांची पण लय आलेली सोयाबीन आहे, दोघंच काढायला लागले. माझ्या तर तोंडातलं आले जर आलेत नसते मरणाचे, आणि मांड्या पण लय दुखत्यात. त्यामुळं मला तर काय नाही सुधारणा झाले, कामच सुधारणा नाही मला काहीच. वारं पण लय सुटले. तुम्हाला बघायचं का आमची विहीर आहे इथं, विहिरीवर किती झाड आहे इथं. विहीर आहे म्हणून तर वाटतच नाही. बघा हे बघा, इथं लय झाडं आले तर भरपूर झाडं इथं. तिथं उमराचं झाड आहे, एक आपट्याचं झाड आहे आणि बाकी सगळ्या बाबळा आहेत. आणि हे बघा ही बांबू किती छान आला. असले झाडं दोन चार असते तर व्हिडिओ बनवायला लय भारी झालं असतं अजून बी. तिथं आमचा बोर आहे, तिथं पाणी वगैरे असते. आणि बोरपासून हे बघा इकडं इतक्या लांब घर आहे आमचं, इथून तिकडं पाणी न्यावं लागते. लय कटाळा येते पाणी न्यायचं तर सारखं. आणि बघा सोयाबीन काढून असले रानं झालेत रिकामी. मस्त वाटतंय ना रानातलं वातावरण. हे बघा बघा आता सोयाबीनीचा ढीग उघडलाय, कारण त्याला नाही का पावसानं भिजलंय, त्यामुळे उघड झाप उघड झाप करावं लागते. आता उघडलाय बघा, हे सुकते. काल झाकलं, आज उघडलं. आणि आमच्या इथं कढीपाला कुणाकुणाला आवडतंय कमेंट करून नक्की सांगा बरं का. हे बघा इथं लय कढीपाला आहे, तिकडं ती मोठं झाड कढीपाल्याचं आहे. आणि इथं बघा हे सगळे तुम्हाला दाखवते व्यवस्थित. हे बघू शकता, हे सगळा कढीपालाच आहे. आमच्या इथं कढीपाला लई आहे, लई बी पडलेलं, त्यामुळं लई कढीपत्ता उगवला आहे. कपडे धुवायचे राहिले तर अजून आईनं जरा मी उशिरा उठले होते, आंघोळ उशिरा केली, त्यामुळं नाही का ते माझे कपडे तसेच धुवायचे राहिले, तर आता धुवा लागते ना. बघा इथंच आम्ही कपडे धुतो इथं बॅलर पशी.
डबा आता इथं येऊन गेली. भरायचं आणि हे करायचं.
ते बांध मला येते का नाही की कापायला?
खरडून कापायचं इळा, आपला इळा नाही.
इळा त्यांचाच का?
तिथं टाकलाय.
तुम्हाला
बाही न्यायचा इळा. खरडून कापायचं असं, ती कापती तसं असं वडू वडू कापती खरडून. जा पुढे हाण. ती नुसत्या गपाड्या मारती व ती पोरग आल्यावरच जरा हे करायचं, हात उचलायचा. त्याला काय द्यायचं नाही.
चप्पल चलल का गाय? चप्पल चलल का? चप्पल न्यावं लागल. ए गाबड्या, फेक बरं आहे चप्पल बाहेर.
निगाहों में मेरी सूरत है तेरी, जिंदगी ये मेरी. हे बघा, हे बी निघाले माझ्यासोबत बांध कापायला. अचानक ठरलं कामाला जायचं. फोन आला होता शेजारीचा, या कामाला म्हणून गवत कापायला. आता निघाले गवत कापायला रोजानं. किती असन, 200-250 रुपये हाजरी आहे आमच्या इथं. सोयाबीन तर नाही झाली त्यांची काढायची, गवत कापाय चालले. या बोकड्याला बी घेऊन जावं लागायले. आई चालली तिकडल्या रानात. मला म्हणली जा आजच्या दिवस. चला म्हणलं, बसून तरी काय करावं म्हणून ह्याव का निघाले कामाला. ए हो पुढं, थिर रे थिर, चल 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 माकडिया. तर बघा भावांनो बहिणींनो, अशी अवस्था आहे गावाकडं. आज 2 दिवस घरी बसले, आज काम लागलं. असंच होतंय गावाकडं, म्हणून मला इंटरेस्टच येत नाही काम करायचं. चला म्हणलं, बसून तर काय होणार आहे, चला म्हणलं हळूहळू कामाला. चाल ओरडू नको. हे बघा कसं चालतंय पुढं, लय गुणाचं आहे. मोबाईल सध्या हातात पकडाय नाही, नुसता हात दुखतोय. चल माय चल, चलो. कोणची शिळी वरडायली की माय? चल, तुला लगेच वरडायला जमायले तुला बी. तर कसं वाटतंय व्हिडिओ कमेंट करा, कळवा मला. चॅनेलवर कोणी नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. आता सव मोडली पण सव लावून घ्यावं लागेल. शहरात गेले तर पुन्हा शहरातले कामं विसरतात, गावाकडं आले की गावाकडे कामं विसरतात. सारा अवघडच आहे माझ्या एक जीवनाचं. खरंच मित्रांनो, जर माणसाच्या जवळ काही प्रॉपर्टी नसेल तर लय अवघड असते बरं का. बघा, ही आमच्या शेजारीची तूर आहे, किती छान आली. हे बघा बघा, तुरी चांगल्या आल्यात या वर्षी. चल बाबा, सळू नको, चल चल चल, फिर फिर की चल जरा सनसन चल. आता बोलू देतो का नाही मला, असं सळीतो आता, जाऊ जाऊस तर. चल पटपटा. तर भावांनो बहिणींनो, हे बघा नुसतं तूर खात चालायला लागले, बोलू बी द्यायना ह्याला, फटकी होतेच आता चांगलं.
ए सरसरा चल, एवढ्या दामाने चालल्यावर कसं व्हायचं? बघा अजून थोडं लांब जायचंय, वरी जायचंय अजून आपल्याला. चल फिर आता कसं पळायलंय, चल की तसं जरा सनसना. जब जब देखो तुमको देखो बस जाओ आँखों में. कसं वाटतंय बोकड कमेंट करा बरं का भावांनो बहिणींनो. बघा आले, बघा शेतात पोहोचले. बघा आमच्या इकडं कशा टिपिरीच्या टिपिरी गंजी लागल्यात सोयाबीनच्या. हे बघा तिकडे एक आहे. चल ऑन केलाय ना. अरे ये, ये, चल. अरे ये. तिकडं कुठं पळायलाच धरला. सवय लावून घ्यावं लागेल कामाची. आई बसू देत नाही जाणं कामाला. तर आता बघू शकता मी घरी आलेले आहे. तर काम दुपारूनच पूर्ण संपून गेलं, कारण थोडंच होतं त्यांचं काढायचं. आईला म्हणलं होतं नको म्हणून, आई जा म्हणली आणि काय अर्ध्यात तर संपलं पण काम. आता घरी आले. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. चला बाय बाय, टाटा.